श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की माझ्या गॅलरीमध्ये कोणती झाडे आहेत आणि त्यांचा काय फायदा होतो. वास्तुशास्त्रानुसार आणि फेंगशुईनुसार ही झाडं जी आहे ती फार महत्त्वाची आहे. यातील दोन झाडं म्हणजे मनी प्लांट आणि जास्वंद या दोन झाडांची मी तुम्हाला विशेष अशी माहिती देणार आहे आणि वास्तुशास्त्रानुसार ते आपल्या घरामध्ये का असावेत हे सुद्धा तुम्हाला पटवून देणार आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच जणींना पटतात किंवा बऱ्याच जणींना पटत नाहीत, परंतु या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आपल्याला जर आपलं मन जर शुद्ध ठेवायचं असेल, सकारात्मक ठेवायचं असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. इथे तुम्ही बघत असाल, आतापर्यंत तुम्ही मनी प्लांट बघितलं असेल, जास्वंद बघितलं असेल, शमीचं झाड बघितलं असेल. याच्यानंतर इथे आहे शेवंती आणि त्यासोबत आहे ते अपराजिताचं झाड. त्याच्यानंतर पुढे आहे गुलाबाचं झाड आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर आहे बांबूचं झाड. ही जी झाडं आहेत ना ती सर्व मनाला एक वेगळी शांतता देतात. जेव्हा कधी मनाला खूप बोर वाटतं, काहीच करावंसं वाटत नाही, तेव्हा झाडांमध्ये जाऊन बसायला मला तरी आवडतं. इथे आहे बांबूचं झाड, जे की माझ्या मुलीने राग आल्यानंतर सर्व तोडून तोडून टाकलं होतं. आणि त्याच्यानंतर पुढे आहे लिलीचं झाड, पुढे आहे तुळस आणि अशा पद्धतीने गॅलरीमध्ये मी एवढी झाडं ठेवलेली आहेत. तर त्याच्यापैकी दोन झाडं जी आहेत म्हणजे सर्वात पहिली मनी प्लांट आणि जास्वंद, ही का घरामध्ये असावीत हे मी तुम्हाला सांगते. मनी प्लांट जो आहे तो सध्याच्या काळामध्ये खूप चांगला फुटत आहे. उन्हाळ्याचे दिवस असतात, असं म्हणतात की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये झाडं चांगली येत नाहीत, परंतु उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये झाडांना फुलं पण भरपूर येतात आणि झाडं चांगली फुटतात पण. फक्त आपण व्यवस्थितरित्या त्यांना पाणी वगैरे दिलं पाहिजे. घरामध्ये जर रोपटी लावलेली असतील तर ते घराचं सौंदर्य वाढवतात, त्याचबरोबर हवासुद्धा शुद्ध ठेवतात. मनी प्लांट जे आहे ते रिफ्रेशिंग मनी प्लांट म्हणू शकतो त्याला, कारण त्याच्याकडे नेहमी बघा तुम्ही ते फ्रेशच वाटतं आणि हे एक अत्यंत लोकप्रिय अशी वनस्पती आहे, त्यामुळे हवासुद्धा शुद्ध होते आणि घरातील वातावरणसुद्धा स्वच्छ आणि सुंदर होतं. ते आपण बाटलीमध्ये सुद्धा लावू शकतो किंवा मातीच्या डब्यातसुद्धा लावू शकतो. बाटलीमध्ये लावाल तर ते लवकर फुटणार नाही आणि जर मातीच्या डब्यामध्ये किंवा मातीच्या कुंडीमध्ये लावाल तर ते लवकर फुटतं. त्याचबरोबर मनी प्लांटची जी कुंडी आहे ती निळ्या रंगाची असावी असं म्हटलं जातं, म्हणून मी निळ्याच रंगाची कुंडी जी आहे ती मनी प्लांटला घेतलेली आहे. हे झाड जे आहे ते शारीरिक आणि भावनिक आरोग्यसुद्धा शुद्ध करतं. मनी प्लांट कार्बन मोनॉक्साईडसारखे विषारी वायू काढून शुद्ध ऑक्सिजन आपल्याला देतं आणि त्यामुळे घरातील हवासुद्धा शुद्ध होते, तणाव आणि चिंतासुद्धा कमी होते. मनी प्लांट घरामध्ये ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरातील प्रत्येक व्यक्तीला मिळते आणि त्यामुळे घरातील वातावरणसुद्धा शुद्ध होतं.
ज्या व्यक्तींना खूप चिंता वाटते आणि झोपेच्या समस्या असतात, झोप येत नाही, तर अशा व्यक्तींनी मनी प्लांटच्या झाडाजवळ जर थोडा वेळ थांबलं तर त्यांच्या चिंतासुद्धा दूर होतात आणि झोपेविषयी ज्या समस्या असतात त्यासुद्धा दूर होतात. अँटी रेडिएटर म्हणूनसुद्धा हे काम करतं. मनी प्लांट आपल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये अँटी रेडिएटर म्हणून काम करतं. त्याच्यामुळे हे तुम्ही ऑफिसमध्ये पण लावू शकता आणि घरामध्ये सुद्धा लावू शकता. हे संगणक, मोबाईल फोन आणि लॅपटॉप यांसारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून निघणारे हानिकारक किरणसुद्धा शोषून घेतं. आरोग्याला याचे खूप फायदे मिळतात. वायफाय राउटरजवळ मनी प्लांट ठेवलं तर घरातील लहान मुले आजारी पडण्यापासून आणि कुटुंबातील ज्येष्ठांना हृदयविकार होण्यापासून सुद्धा रोखता येऊ शकतं. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आणि फेंगशुईनुसार मनी प्लांट हे घराच्या आत आग्नेय दिशेला ठेवावं. यामुळे घरामध्ये शांतता आणि निरोगी वातावरण राहतं. आता ही जी माझी गॅलरीची दिशा आहे ती आहे उत्तर दिशा, परंतु माझ्या घरामध्ये म्हणजे माझ्या किचनमध्ये सुद्धा एक मनी प्लांट जो आहे तो मी ठेवलेला आहे. घरामध्ये झाडं लावायला कुणाला आवडत नाही. इनडोअर प्लांट्स असतील तर घरातील हवा जी आहे ती शुद्ध असते आणि त्याचमुळे मी अशी झाडं जी आहे ती लावून घेतलेली आहे. जर मनी प्लांट तुमच्याकडे असेल तर तो शक्यतो आग्नेय दिशेला लावा. उत्तर दिशासुद्धा चालू शकते. उत्तर दिशा ही सर्व झाडांसाठी योग्य दिशा मानली जाते. मनी प्लांटची जी पानं आहेत ती हृदयाच्या आकाराची असतात, त्याच्यामुळे वैवाहिक समस्यासुद्धा कमी होतात आणि त्याचबरोबर कुटुंबामध्ये नेहमी प्रेम आणि आनंदसुद्धा टिकून राहतो. तुटलेली नातीसुद्धा दुरुस्त करण्यामध्ये सुद्धा मनी प्लांट जो आहे त्याची मदत होते आणि घरातील कुटुंबातील सदस्यांमधील संबंधसुद्धा सुधारतात. इतकं हे महत्त्वाचं असं मनी प्लांट आपल्या घरामध्ये नक्की असावं. त्याचबरोबर हे मनी प्लांट जे आहे ते कधीही खाली लोंबकळलेलं नसावं, ते नेहमी वरतीच घेऊन जावं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर याला धनाचं झाडसुद्धा म्हटलं जातं. असं म्हणतात की जसं जसं हे वाढतं तसा तसा पैसासुद्धा आपल्याकडे जास्त येत जातो. तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असं एक मनी प्लांट ठेवायला अगदीच हरकत नाही. त्याच्यानंतर माझ्या घरामध्ये दुसरं जे प्लांट आहे म्हणजे दुसरं जे झाड आहे ते आहे जास्वंदाचं. तर या जास्वंदाचे काय फायदे होतात आपल्या सर्वांना माहीत आहे. जास्वंद हे सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा देणारं झाड आहे. त्याचबरोबर हे माता लक्ष्मीला, भगवान गणेशांना अतिशय प्रिय असं झाड आहे. याचे अनेक फायदे आहेत. म्हणजे तुम्ही केसांच्या समस्या असतील तर त्याच्यासाठी तुम्ही हे जास्वंदाचं फूल जे आहे ते वापरू शकता. हनुमानजींना तुम्ही मंगळवारच्या दिवशी हे जास्वंदाचं फूल अर्पण करू शकता. त्याचबरोबर जेव्हा सकाळी आपण सूर्यनारायणांना पाणी जल अर्पण करतो तर त्यावेळीसुद्धा म्हणजे अर्घ्य देतो तर त्यावेळीसुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्ही जर जास्वंदाचं फूल ठेवत असाल आणि मग हे पाणी जर अर्पण करत असाल तर ते खूप चांगलं आणि शुभ मानलं जातं. तर त्याच्यामुळे जास्वंदसुद्धा आपल्या घरामध्ये असायला हवं. हे आरोग्यासाठी सुद्धा चांगलं आहे, त्याचबरोबर देवी देवतांचं आवडतं फूल आहे. असं म्हटलं जातं की जिथे जास्वंदाचं फूल फुलतं तर तिथे माता लक्ष्मी धावत येते, कारण माता लक्ष्मीलासुद्धा हे अत्यंत प्रिय आहे आणि भगवान गणेशांना तर हे प्रिय आहेच आहे. त्याच्यानंतर तिसरं जे झाड आहे ते आहे जेट प्लांट आणि ही जी वनस्पती आहे तर ती हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी खूप मदत करते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आणि फेंगशुईनुसार ही वनस्पती जी आहे ती घरात आणि त्याचबरोबर ऑफिसमध्ये लावण्यासाठी अत्यंत चांगली वनस्पती आहे. म्हणजे मनी प्लांटपेक्षा पण ही जी वनस्पती आहे ती तुम्हाला जास्त फायदे देते. तुम्ही ती कार्यालयामध्ये लावू शकता. जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, म्हणजे पैसा येऊन जर तो आपला संपून जात असेल किंवा मग टिकत नसेल तर ही वनस्पती तुम्ही तुमच्या घरी लावू शकता. इनडोअर आउटडोअर अशा दोन्ही पद्धतीने म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्ही ही जी वनस्पती आहे ती लावू शकता.
त्याच्यानंतर पुढच्या ज्या वनस्पती आहेत तर त्या आहेत शमी, त्याच्यानंतर गुलाबाचं झाड, काही शेवंतीची झाडे आहेत आणि त्याच्यानंतर तुळशीचं रोपटं आहे, बांबूचं झाड आहे. या सर्व गोष्टींबद्दल किंवा या सर्व वनस्पतींबद्दल माहिती नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की देईल. तुमची तशी इच्छा असेल की मी ही माहिती द्यावी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि वास्तुशास्त्रानुसार या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं ते मी मानते आणि म्हणून मी अशा पद्धतीची झाडं जी आहे ती माझ्या गॅलरीमध्ये लावलेली आहे. हवा शुद्ध तर करतातच, पण त्याचबरोबर ही झाडं जी आहे ती आपलं मनसुद्धा शुद्ध करतात. कारण जेव्हा कधी कंटाळा येतो ना तेव्हा यांच्याजवळ जाऊन मन नेहमीच फ्रेश होतं. त्याच्यामुळे अशी जी थोडीशी झाडं आहेत तर ती आपल्या घरामध्ये असायलाच हवीत. जिथे जिथे जागा असेल तिथे लावायला काहीच हरकत नाही. माझ्या घरामध्ये गॅलरीमध्ये दोन खिडक्यांमध्ये मी पूर्ण अशी झाडं लावून टाकलेली आहेत की जे वास्तुशास्त्रानुसार फेंगशुईनुसार सुद्धा चांगले आहेत आणि ती आपल्यालासुद्धा बघायला छान वाटतं. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.